चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं टेस्ट सेंटर या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर. एकदा सर्वांनी ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर आहे का कन्फर्मेशन द्यायचं आहे. सेशनला आपण लगेच सुरुवात करणार आहोत. एकदा ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर आहे का सर्वांनी कन्फर्मेशन द्या. यस, काही इथं कमेंट ऑलरेडी येत आहेत. निलेश म्हणत आहेत प्रायव्हेट सेंटर आले आहेत. ओके, तर ते अपेक्षितच होतं प्रायव्हेट सेंटर येणार, कारण एकच स्लॉट तुमचा ठेवलेला आहे त्यांनी प्रत्येक डिव्हिजनसाठी, त्यामुळं साहजिक होतं की वेगवेगळ्या सेंटरवर ह्या एक्झामिनेशन्स होणार. ठीक आहे, त्यासोबतच आता तुम्हाला जे मिळालेले आहेत ते सेंटर जे आहेत हे तुमच्या मनासारखे आहेत की नाही तेही सांगा. मनासारखे म्हणजे तुम्ही जे दिले होते चॉईसेस तेच सेंटर आलेले आहेत का कुठले वेगळे आलेले आहेत तेही इथं एकदा सर्वांनी सांगा. तुम्ही जे सेंटरला सिलेक्ट केलं होतं तेच सेंटर आलेले आहेत का वेगळे कुठले आलेले आहेत तेही सांगा. प्रायव्हेट सेंटर हे आता प्रत्येक एक्झामिनेशनला तेच राहतं, आपण प्रयत्न करतो दरवेळेला, बट नेहमीप्रमाणे प्रायव्हेट सेंटरच येतात. ठीक आहे, PMC एक्झामची काय इन्फॉर्मेशन हवी आहे? PMCची, PMC बद्दल काय म्हणतात? PMC बद्दल अजून डेट आलेली नाही आहे विद्यार्थी मित्रांनो, डेट जी आहे ती आलेली नाही आहे. मी मागच्याही सेशनमध्ये सांगितलं होतं तुम्हाला की आता आचारसंहिता सुरू आहे, त्यामुळं जर डिपार्टमेंटनं त्यांच्या लेवल ऑलरेडी जर काही प्रोसेस केली असेल डेट फायनल करण्याची, काही पत्रव्यवहार किंवा आणखी काही गोष्टी केल्या असतील तर तुमचे एक्झामिनेशन जानेवारीपर्यंत आत होऊ शकते. जर तसं काही केलं नसेल आणि मधी जो टाइम पिरियड मिळत आहे बघा, मधला जो काय आता आचारसंहितेचा मधी थोडा दिवसांचा गॅप मिळेल, त्यावेळेला जर काय हालचाली झाल्या तर होऊ शकतात एक्झामिनेशन. त्यामुळे अजून तरी काय तसं काय हालचाली दिसत नाही आहे. ठीक आहे, हां, ॲज पर चॉईस काही जणांचे आलेले आहेत, 50% TCS म्हणत आहेत, 50% प्रायव्हेट आलेले आहेत, दिले होते तेच आलेले आहेत, प्रेफरन्स वेगळे दिले आणि भलते सेंटर आले असं पण काही जणांचं म्हणणं आहे. आता ते जे आहे ते डिपेंड आहे, अल्गोरिदम असतं, कुणाला कुठलं सेंटर मिळेल हे काय ते कॉम्प्युटरचं जे अल्गोरिदम आहे, जी प्रोसेस आहे, सिक्वेन्स आहे, तुम्ही कसा फॉर्म कधी भरलेला आहे त्यानुसार सगळ्या ह्या गोष्टी राहतात. ठीक आहे, तर मॅक्झिमम द्यावी की अभ्यास नाही एवढा सर, MPSC द्यावी का? हां, उद्याची एक्झाम म्हणताय का? आता बघा, जर तुम्ही अजिबातच काहीच अभ्यास केलेला नसेल MPSCचा, म्हणजे तुमच्या त्या फोकसमध्येच नसेल, स्कोपमध्येच नसेल आणि तुम्ही पूर्णपणे भूमी अभिलेखला फोकसमध्ये ठेवला असेल तर नक्कीच उद्याचा दिवस अभ्यासासाठी वापरलात तर तुम्हाला एक दिवस चांगला अभ्यासात होईल. तुम्ही जर काहीच प्रीचा अभ्यास केला नसेल किंवा काहीच MPSCला फोकस केले नसेल तर विनाकारण एक दिवस वाया घालवण्याची गरज नाही. ठीक आहे, MPSC बद्दल जे विचारत आहेत ते.
चालेल. बघा, ही अपडेट आलेली आहे थोड्या वेळापूर्वी. हे जे काय माहिती पुस्तिका असतं ते जाहीर झालेलं आहे. मागच्या वेळेला पण त्यांनी एक असं माहिती पुस्तिका दिलं होतं, आता पण एक माहिती पुस्तिका वेबसाईटवर आपल्याला बघायला मिळत आहे. मग त्यामध्ये जे sectional time आहे किंवा निगेटिव्ह मार्किंग आहे किंवा सॅम्पल क्वेश्चन्स आहेत याबद्दल त्यांनी सर्व इन्फॉर्मेशन त्यामध्ये दिलेली आहे. तुम्हाला जर हे हवं असेल तर हे वेबसाईटवर जाऊ शकता तुम्ही. ही जी वेबसाईट आहे या वेबसाईटवर जाऊन तुम्ही इथं ऑप्शन्स आलेले बघा, ते परीक्षा प्रवेशपत्र पण आलेलं आहे आणि उमेदवारांसाठी माहिती पत्रक आहे. महत्त्वाचे मेन मेन पॉईंट्स आहेत ते मी इथं घेतो. बाकी तुम्हाला एकदा वेळ मिळाला की संध्याकाळी तुमच्या अभ्यासाचा सगळा टाइम वगैरे झाल्यानंतर एकदा परत डिटेलमध्ये हे माहितीपत्रक वाचून घ्या. महत्त्वाचे मुद्दे मी इथं सांगतो. परीक्षा प्रवेशपत्रावर क्लिक केलात की तुम्हाला डायरेक्टली या वेबसाईटवर तुम्हाला जाता येतं आणि इथं तुमचे जे आहेत हे हॉल तिकीट जे तुम्ही आतुरतेने वाट बघत होतात, जे प्रत्येक सेशनमध्ये विचारत होता hall ticket hall ticket hall ticket, ते एकदाच हॉल तिकीट आलेलं आहे. तुम्ही इथं तुमचा रजिस्ट्रेशन नंबर किंवा रोल नंबर एंटर करून तुमचा जो काही पासवर्ड आहे किंवा तुमची डेट ऑफ बर्थ आहे हे आणि कॅप्चा हे करून तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करून ठेवा, प्रिंटआउट करून ठेवा. त्यावरच्या सुद्धा इन्स्ट्रक्शन्स व्यवस्थित सगळ्या वाचून घ्या. त्यावर ज्या इन्स्ट्रक्शन सांगितलेल्या आहेत, येताना काय काय घेऊन यायला सांगितलेलं आहे त्या सर्व गोष्टी आणि डॉक्युमेंट काय काय असणार आहे त्या सर्व गोष्टी, फोटोग्राफ वगैरे जे काय असेल त्यामध्ये जे सांगितलं असेल ते एकदा व्यवस्थित वाचून घ्या. ठीक आहे. आता आपण जे माहिती पुस्तिकामध्ये जे दिलेलं आहे त्यातले एक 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 पॉईंट जे आहे तिथं आपण बघूयात. माहिती पुस्तकामध्ये जे जे दिलेलं आहे त्यांनी ते आपण या ठिकाणी एक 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 पॉईंट्स जे आहे तिथं डिस्कस करूयात. बघा, हे इथं जर तुम्ही बघितलं तर भूकर मापक पदाच्या भरतीसाठी माहिती पुस्तिका दिलेली आहे यांनी. जे आपला पॅटर्न होता तो पॅटर्न परत एकदा त्यांनी इथं दिलेला आहे. महत्वाचा पॅटर्न जे काय 25 प्रश्न आणि 50 मार्क जे आहेत ते हे इंग्लिशमध्ये राहणार, हे मराठीमध्ये राहणार आणि तुमचं GS आणि अंकगणित आणि बौद्धिक चाचणा ह्या दोन्ही जे आहेत ही मराठी आणि इंग्लिश दोन्हीमध्ये पण असतात. इथं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे की कालावधी सेपरेट सेपरेट मेन्शन केलेला आहे, त्यांनी सेपरेट सेपरेट टाइम मेन्शन केलेला आहे. टोटल जो टाइम आहे तो 120 मिनिट्स म्हणजे 2 तास इथं दिलेले आहेत. पुढे जाऊन यातल्या महत्वाचे पॉईंट्स जे आहेत इथं आपण रीड करूयात. बघा, परीक्षेसाठी 120 मिनिटांचा अवधी आहे. उमेदवारास परीक्षास्थानी 3 तासाचा वेळ टोटल तिथं द्यावा लागणार आहे. म्हणजे 2 तास जरी पेपर असेल तर एकंदरीत तुम्हाला बाकी सगळ्या गोष्टी ज्या आहेत या 3 तास तिथं जाईल असं सांगितलेलं आहे. बाकीच्या गोष्टी प्रवेशपत्र गोळा करणे, सूचना देणं यासाठी. इथं बघा, इथं एक महत्वाचा पॉईंट दिलेला आहे. बघा, दुसरा पॉईंट सगळ्यात महत्वाचा आहे. काय म्हणलेलं आहे बघा, कोणत्याही प्रश्नावलीतील प्रश्न केवळ त्या, बघा प्रश्नावली जी काय तुम्हाला दिलेली असणार आहे, प्रश्न केवळ त्या प्रश्नावलीसाठी दिलेल्या वेळेतच सोडवू शकता. हा पॉईंट महत्वाचा आहे. बघा, जे sectional time बद्दल विचारत आहेत ते. आता इथं जे दिसत आहे क्लास प्लस डाउनलोड कशाबद्दल, खूप दूर सेंटर दिलं 1000 रुपये घेऊन सुद्धा. बरं, क्लास प्लसचं कुठलं ॲप म्हणतात तुम्ही? आपलं ॲप जे आहे ते क्लास प्लस नावाने घ्यायची गरज नाही, आपल्या नावाने डायरेक्टली घेऊ शकता.
ठीक आहे. हां, तर हे दिलेलं आहे. आता एक महत्वाची बाब त्यांनी त्यामध्ये सांगितलेली नाही आहे की त्यातला जो राहिलेला टाइम जो आहे तो पुढे मिळणार की नाही. आता ते तुम्हाला तिथे गेल्यावर समजेल. त्यामध्ये डिटेल माहिती दिलेली नाही, पण कोणत्याही प्रश्नावरती त्या त्या वेळेतच तो सोडवता येईल असं इथं सांगितलेलं आहे. सर्व प्रश्नांना बहुपर्याय असतील. प्रश्नासाठी चारच उत्तर आहेत. म्हणजे एक महत्वाची गोष्ट लक्षात येत आहे, IBPS जरी एक्झामिनेशन घेत असेल तर इथं चार ऑप्शन्सच असणार आहेत, जसं की लास्ट टाइम होतं. फक्त एकच अचूक उत्तर असेल. आणि यामध्ये सांगितलेलं आहे की निगेटिव्ह मार्किंग नाही. ठीक आहे, इथं तुम्हाला सांगितलेलं आहे की उमेदवाराने दर्शवलेल्या चुकीच्या उत्तरांसाठी दंड नसेल. इथं म्हणलेलं आहे बघा, चुकीच्या उत्तरांसाठी दंड नसेल, म्हणजे निगेटिव्ह मार्किंग नाही, हे क्लिअरली इथं सुद्धा सांगितलेलं आहे. ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी एकूण गुणांच्या 45% म्हणजे 90 गुण लागणार आहेत तुमच्या ह्याच्यामध्ये येण्यासाठी, मेरिट लिस्ट येण्यासाठी. म्हणजे तुमचं नाव मेरिट लिस्ट, सिलेक्शन लिस्ट नाही, मेरिट लिस्टमध्ये जनरल मेरिट लिस्ट जे आहे कुठल्याही कॅटेगरीचे जरी असाल तुम्ही तरी तुम्हाला 90 मार्क असणं गरजेचे आहेत. हे जनरल क्रायटेरिया सुद्धा इथं दिलेलं आहे. ठीक आहे. हां, तर यामध्ये ह्या गोष्टी दिसत आहेत बघा की तुम्हाला पर्टिक्युलर जो टाइम त्या एका प्रश्नावलीसाठी दिलेला आहे तितकाच वेळ त्याला तुम्ही वापरू शकता. एक गोष्ट यांनी क्लिअरली सांगितली नाही त्यामध्ये की समजा पहिला सेक्शन आहे तुमचा हा, तुम्ही जर समजा मराठी सॉल्व्ह करत आहात आणि इथं तुम्हाला दिलेले आहेत 30 मिनिटं, 30 मिनिटं दिलेली आहेत, तर यामध्ये तुम्ही 20 मिनिटातच प्रश्न हा सोडवला तर हे 10 मिनिटं तुमचे ऍड होतील का याबद्दल काही सांगितलं नाही. फक्त एवढंच सांगितलेलं आहे त्यांनी की स्टेटमेंट व्यवस्थित वाचा, एवढंच सांगितलेलं आहे बघा. सध्या तरी कोणत्याही प्रश्नावलीतील प्रश्न केवळ त्या काय म्हणलेलं आहे बघा पुढं, त्या प्रश्नावलीसाठी दिलेल्या वेळेतच सोडवू शकतो. मग यावरून तुम्ही समजून घ्या काय आहे. ठीक आहे. तरी सुद्धा बघा माझं मत असं राहील, तरी सुद्धा तुम्ही तिथे गेल्यानंतर इन्स्ट्रक्शन ज्या पेपरच्या वेळच्या असतात त्याही वाचा आणि तिथं पहिल्या सेक्शनलाच तुम्हाला समजेल एक्झॅक्टली की पहिल्या सेक्शनचा टाइम पुढे ऍड झालाय का नाही, पहिल्याच वेळेला समजेल. आता प्रॅक्टिस करत असताना मात्र 30-30 मिनिटाचीच प्रॅक्टिस ठेवा प्रत्येक याच्यासाठी. मराठी अर्धा तास, इंग्लिश अर्धा तास असेल. इथं काय मराठी, इंग्लिश आणि GS ला अजिबात मला वाटत नाही टाइमचा काही इश्यू येईल. टाइमचा जो मेन इश्यू येईल तो कशासाठी येईल, तुमचं बौद्धिक चाचणी आणि अंकगणित या विषयासाठी येईल. त्यामुळे इथं मात्र तुम्ही केअरफुली अर्ध्या तासात 25 प्रश्न सोडवण्याची ट्राय ठेवा. मिळाला एक्स्ट्रा टाइम तर बोनस आहे तो, बट नाही मिळाला तर तेवढ्या वेळेत आपला पूर्ण झाला पाहिजे पेपर. अशी प्रॅक्टिस ठेवा, मी कायम तुम्हाला सांगत आहे. तर हे इथं सांगितलेलं आहे बघा तुम्हाला की प्रश्नावलीसाठी दिलेल्या वेळेतच सोडू शकता. हा सगळ्यात महत्वाचा पॉईंट आहे. निगेटिव्ह मार्किंग जे होतं हे आपल्याला माहित आहे, निगेटिव्ह मार्किंग नव्हतं, ते इथंही सांगितलेलं आहे त्यांनी की निगेटिव्ह मार्किंग नाही आहे म्हणून. आधीही माहित होतं आपल्याला नाही म्हणून, ते इथं परत कन्फर्म झालेलं आहे. ठीक आहे. 50-45 क्रायटेरिया सुद्धा आपल्याला माहित असतो. त्यानंतर बघा सॅम्पल क्वेश्चन मधून आपल्याला गोष्ट काय लक्षात येत आहे की आपल्याला चारच ऑप्शन्स असणार आहेत हे इथं लक्षात येत आहे. 5 ऑप्शन्स इथं बघायला मिळत नाहीये, चारच ऑप्शन्स इथं बघायला मिळत आहे. IBPS pattern आहे तरी सुद्धा. ठीक आहे.
सेक्शनल कट ऑफ बद्दल इथं काय सांगितलं नाही, ते सेक्शनल कट ऑफ MGP साठी आहे, कन्फ्युज होऊ नका. इथं ओव्हरऑल 90 मार्क सांगितलेले आहेत त्यांनी. इथं सेक्शनल कट ऑफचा काही पॉईंट त्यांनी सांगितला नाही. सेक्शनल कट ऑफ कुणासाठी आहे? MGP साठी. इथं काय सांगितलेलं नाही त्यांनी. ठीक आहे, बहुतेक सेक्शन कट ऑफ असेल असं म्हणत आहेत. बरं, अजून ऍडमध्ये किंवा इथं तर सांगितलं नाही. हा, मेन आहे रिझनिंग आणि ॲप्टिट्यूड गेम चेंजर, तिथं तुम्हाला टाइमचा मेन क्रायटेरिया तिथं असणार आहे, तुम्हाला ते व्यवस्थित सॉल्व्ह करा. बाकी हे चार चार ऑप्शनवाले प्रश्न आहेत. आता त्यांनी क्लिअरली सांगितलेले आहे की हे जे असे प्रश्न आलेले आहेत तर याच लेवलचे एक्झॅक्टली येतील असं नाही, हे फक्त एक सॅम्पल प्रश्न ते त्यांनी सांगितलेलं आहे. यातनं आपल्याला एक गोष्ट समजत आहे की चार प्रश्न, चार जे आहे ते चारच ऑप्शन्स आहेत, पाच ऑप्शन्स नाहीत, हे इथून आपल्याला लक्षात येत आहे. ठीक आहे, हे असे प्रश्न दिलेले आहेत बघा. आता आणखी काही यातल्या महत्वाच्या गोष्टी ज्या आहेत याबद्दल आपण बोलूयात. एक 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 पॉईंट मी वाचतो इथं, तुमच्या समोर ही PDF असेलच, कारण हे पूर्णच क्लिअर दिसेल किंवा नाही दिसेल माहित नाही मला. आता परीक्षा ऑनलाईन म्हणजे संगणकावर हे काय आहेच बघा. इंग्रजी भाषेव्यतिरिक्त सर्व प्रश्नावल्या मराठीत असतील म्हणून सांगितलेलं आहे त्यांनी. इंग्रजी भाषेची जी आहे ती इंग्लिशमध्ये राहील, बट त्यांनी सुरुवातीला जे सांगितलेलं आहे स्वरूप त्यामध्ये मराठी आणि इंग्लिश असं GS GK आणि तुमच्या ॲप्टिट्यूड रिझनिंगला म्हणल्यामुळं मे बी तिथं लँग्वेज चेंज करायचा ऑप्शन असेल तुम्हाला. पहिला सुरुवातीला मराठीत असतील बट लँग्वेज चेंज करायचा ऑप्शन त्यांनी दिलेला असेल, कारण तसं त्यांनी सुरुवातीला एक्झाम पॅटर्नमध्ये सांगितलेलं आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा काय म्हटलेलं आहे इथं परत तो निगेटिव्ह मार्किंगचा ऑप्शन दिलेला आहे. तुम्हाला काय म्हटलेलं आहे बघा इथं एक आणखी एक ऑप्शन असतो तुम्हाला की मार्क फॉर रिव्ह्यू याबद्दलचा एक क्रायटेरिया दिलेला आहे बघा. तुम्हाला प्रत्येक प्रश्न जे आहे नेहमीनुसार सेव्ह आणि नेक्स्ट केलात की पुढे जाणार आहात, किंवा तुम्ही काय करायचं आहे की एखाद्या प्रश्नाला परत एकदा चेक करायचं असेल तर काय आहे mark for review and next असा एक ऑप्शन असतो त्यामध्ये, हेही तुम्हाला माहिती आहे. मग आता जर तुम्ही अँसर क्लिक करून पुढे गेला असाल, अँसर तुम्ही ऑलरेडी दिलेला असेल आणि मग तुम्ही जर मार्क फॉर रिव्ह्यू करून पुढे गेला असाल आणि तेवढ्यात तुमचा जर टाइम संपला असेल तर तुम्ही क्लिक जर केला असेल तर ते कन्सिडर केलं जाईल. बघा mark for review and next वर क्लिक करून उत्तर दिले असेल तर तुम्हाला कन्सिडर केलं जाईल. तुम्ही फक्त मार्क फॉर रिव्ह्यू म्हणून पुढे गेला असाल तर मात्र त्यात तुम्ही अँसरच टाकलं नसेल काय तर तो प्रश्न काय तुमचा अनअटेम्प्टेड म्हणून राहिला जाईल. हे यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. ठीक आहे, प्रत्येक याच्यासाठीचा टाइम जो आहे हा तुम्हाला तिथं टायमर असणार म्हणून सांगितलेला आहे. ठीक आहे, स्वतःहून परीक्षा संपवण्याची किंवा थांबवण्याची आवश्यकता नाही. घड्याळात दर्शवलेली वेळ संपेल तेव्हा परीक्षा आपोआप बंद होईल म्हणून सांगितलेलं आहे. ठीक आहे, त्यानंतर हे तुमचं नेहमीचं असतं, हे कलर कोड जो आहे तो कलर कोड नेहमीचा आहे, त्याबद्दल मी काही सांगत नाही. ठीक आहे, त्यानंतर एक करू शकता बघा. आता उत्तर दर्शवण्यात असणं हे पण जनरल नेहमी जे सगळीकडे असतं ते प्रश्न क्रमांक, त्याचं उत्तर सिलेक्ट करायचं आणि सेव्ह अँड नेक्स्ट करायचं. ठीक आहे, चालू प्रश्नाचे उत्तर सुरक्षित करून पडताळणीसाठी काय करायचं आहे, mark for review and next जो ऑप्शन सांगितलेला होता तो. ठीक आहे, तर यामध्ये ह्या गोष्टी करायच्या आहेत. दुसरं उत्तर बदलायचं असेल तर तुम्हाला परत त्या याच्यावर क्लिक करून नवीन जे काय तुम्हाला उत्तर हवं आहे ते सिलेक्ट करू शकता. अनअटेम्प्ट करायचं आहे तुम्हाला तर क्लिअर रिस्पॉन्स म्हणून तिथे एक ऑप्शन असतो, क्लिअर रिस्पॉन्स म्हणून एक ऑप्शन असतो, तो सिलेक्ट करायचा, म्हणजे तो परत तुमचा जो काय तुम्ही सिलेक्ट केलेला आहे तो सिलेक्ट केलेला ऑप्शन नाहीसा होतो.
ठीक आहे, तर या इतक्या गोष्टी महत्वाच्या यामध्ये दिलेल्या आहेत. इथं एक महत्वाचा 11 पॉईंट आहे बघा, एखाद्या प्रश्नावर पडताळणीसाठी खून करावायची असल्यास mark for review and next करायचं आहे. जर पडताळणीसाठी खून केलेल्या प्रश्नाचे उत्तर दर्शवले असेल तर ते उत्तर अंतिम मूल्यांकामध्ये ग्राह्य धरले जाईल. जसं मग सांगितलं मी तुम्हाला, म्हणजे अँसर ए सिलेक्ट केलेला आहे तरी पण तुम्ही मार्क फॉर रिव्ह्यू केला असेल, एक्झाम एंड झाली तर तुमचा हा ऑप्शन सिलेक्ट केला जाईल. जर तुम्ही कुठलाही ऑप्शन सिलेक्ट न करता पुढे गेला असाल, जनरल आहे काय तुम्ही परीक्षा देता त्यामुळे याच्याबद्दल काय मला नाही वाटत तुम्हाला काय डिटेल सांगावं लागेल. मेन जे होतं आपलं तर ते सेक्शन टाइमचं होतं, निगेटिव्ह मार्किंगचा जे आहे तो एक ऑप्शन यामध्ये त्यांनी क्लिअरली सांगितलेला आहे आणि तिसरा काय 4 ऑप्शन्स होते. हे महत्वाचे पॉईंट्स इथून आपल्याला बघायला मिळते. बाकी हे काय जनरल इन्फॉर्मेशन तुम्हाला दिलेलं आहे. 3 महत्वाच्या गोष्टी होत्या ज्या इथं हेडिंगला टाकल्या होत्या त्या आता तरी सध्या आपल्याला त्यामध्ये दिसत आहे की sectional time आहे. तरीही माझं मत तुमच्यासाठी हेच असेल की तिथे जाऊन एकदा बघा आणि आता प्रॅक्टिस करत असताना ॲप्टिट्यूड अँड रिझनिंगची प्रॅक्टिस करताना 30 मिनिटसाठी प्रॅक्टिस करा, म्हणजे सेफ साईडला तुम्ही राहाल. निगेटिव्ह मार्किंग नाही. सॅम्पल क्वेश्चनमध्ये काय लक्षात देत आहे, 4च ऑप्शन्स आपल्याला बघायला मिळत आहे. ह्या 3 गोष्टी इथं आपल्याला समजलेल्या आहेत. चला आणखी काय तुमचे डाऊट असेल तर सांगू शकता, विचारू शकता. हा सांगा, नांदेडहून कुठं जायचं आहे? अमरावतीला. हा एक सांगा मला एकदा, एक जाता जाता असंच की तुम्ही आता कुठल्या सिटीमध्ये आहात, जाता जाता जस्ट एक उत्सुकता म्हणून की तुम्ही आता कुठल्या सिटीमध्ये आहात आणि कुठल्या सिटीमध्ये तुम्हाला जायचं आहे. चला सांगा एकदा, कमेंटमध्ये पण सांगा एकदा सर्वांनी, व्हिडिओ रेकॉर्डेडमध्ये जे बघतील त्यांनीही सांगा की तुम्ही आता कुठल्या सिटीमध्ये आहात आणि कुठल्या सिटीमधून कुठल्या सिटीमध्ये तुम्हाला पेपर द्यायला जायचं आहे. जर दूर जायचं असेल तर नक्कीच आदल्या दिवशी जाण्याचा प्रयत्न करा तिथं, ठीक आहे. जर तुमच्याच सिटीमध्ये असाल तर काय प्रॉब्लेम नाही, बट दुसऱ्या कुठल्या सिटीमध्ये दूरवर जायचं असेल सेफली आणि टाईमवर जाण्याचा प्रयत्न करा. थोडा जरी लेट झाला, रिपोर्टिंग टाईम तुम्हाला जे दिलेला आहे त्या टाईमला तुम्ही तिथं असणं गरजेचं आहे. थोडं जरी तुम्ही लेट गेला तर ते तुम्हाला आत घेत नाही. हा, नगर टू पुणे म्हणत आहेत, सांगलीतून सांगली म्हणत आहेत, नांदेडमधून अमरावती म्हणत आहेत, त्यानंतर लातूर ते लातूर म्हणत आहेत. बरं, जळगावमधून अकोला, गडचिरोलीमधून चंद्रपूर, लातूर ते लातूर, बुलढाणा टू छत्रपती संभाजीनगर, लातूर लातूर जास्त दिसत आहे. काय काय घ्यावे लागेल एकदा क्लिअर करा. इथं दिलेलं आहे तुम्हाला. माझ्याकडे आता कुणी हॉल तिकीट पाठवलं नाही अजून. हॉल तिकीटमध्ये जे इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे बघा ते वाचा, त्यात सांगतील तुम्हाला काय काय घेऊन जायचं. Beed to Sambhajinagar, Kolhapur to Kolhapur, okay, Amravati to Nagpur, ठीक आहे. चला आणखी काय काय आहेत? हा, इंग्लिशमध्ये कुठं 5 ऑप्शन दिले, पण इथं त्यांनी क्लिअरली 4 ऑप्शन म्हणलेलं आहेत. तुम्ही म्हणताय ना की इंग्लिशमध्ये कुठेतरी एका ठिकाणी 5 ऑप्शन दिलेले आहेत, बट इथं त्यांनी 4 उत्तर म्हणलेले आहेत. प्रश्नासाठीच्या 4 उत्तरांपैकी इथं म्हणलेलं आहे. इंग्लिशसाठी जे तुम्ही म्हणत आहात की 4 ऑप्शन 5 ऑप्शन आहेत, कुठं कुठल्या तरी एखाद्या याच्यात असतील. काय म्हणल्यात 5 ऑप्शन, 1 2 4च ऑप्शन आहेत, नंबरिंग त्यांचं काय तर चुकीचं आहे त्यामध्ये, ठीक आहे. कुणी तर कमेंट केली होती त्याच्यासाठी. चला आणखी काय?
पेन्सिल रबर अलाउड असेल का? एक सोबत घेऊन जावा, रबरची काय गरज नाही, पेन्सिलची पेन किंवा पेन्सिल एक सोबत घेऊन जावा, तर अलाव करतील ते पेन. हां, आधार कार्ड झेरॉक्स घेऊन जावा, ओरिजिनल घेऊन जावा. जळगावपासून अकोला म्हणत आहे. चला, आणखी काही डाऊट्स तुमचे इथं असतील तर विचारू शकता, नसेल तर आपण सेशनला थांबूयात. आता बघा, डेट जी आहे ती कन्फर्म झालेली होतीच आणि ते हॉल तिकीटमुळे आणखी कन्फर्म झालेली आहे. त्यामुळं जे काय 3-4 दिवस तुम्हाला मिळत आहे, 4 दिवस कुणाला मिळतील, कुणाला 5 दिवस मिळतील, त्याचा चांगल्या पद्धतीनं अभ्यास करा. रिव्हिजन सेशन्स आपल्या चॅनलवर खूप सारे सुरू आहेत, ॲपमध्ये सुरू आहेत, वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर तुम्हाला बघायला मिळतं. सो जेवढं मॅक्झिमम तुम्हाला ह्या ह्याच्यामध्ये प्रयत्न करता येतील तेवढे प्रयत्न करा आणि जो काय अभ्यास झालेला आहे त्यावरच आता फोकस करा, मागचं राहिलेलं काय त्याचा आता विचार करू नका. ठीक आहे, लातूर आहे, बरं चला आणखी काय? ठीक आहे, चला थांबायचं का? आणखी काय तुमचे प्रश्न? हां, तुमच्या अजून कमेंट येत आहेत, कुठून कुठं जायचं आहे ते आहेत. आणि एक्झाम झाल्यानंतर ही एक बातमी जे तुम्हाला आम्ही सांगत आहोत, MGBची आपली फ्रेश बॅच टेक्निकल नॉन टेक्निकलची सुरू होणार आहे बरोबर 15 तारखेपासून. 13-14ला पेपर द्या, 15 पासून आपलं याचं ओरिएंटेशन असणार आहे. कोल्हापूरमध्ये असतील तर इथून डायरेक्ट भेटू शकता डिटेल इन्फॉर्मेशनसाठी, आणि ऑनलाईनसाठी डायरेक्ट तुम्ही कॉल करू शकता, तुम्हाला पूर्ण माहिती दिली जाईल बॅचबद्दल. ठीक आहे, चला भेटूयात पुढच्या आणखी असाच रिव्हिजन सेशन्स आपले सुरू आहेत, पुढच्या रिव्हिजन सेशनमध्ये भेटूयात. मराठी सेशन आज झालेलं आहे, पुढे GS GK aptitude रिझनिंगचे सुद्धा रिव्हिजन सेशन्स होणार आहेत. Thank you.